मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आपण पवार ॲग्रो फार्ममध्ये फक्त पाच हजार रुपयेमध्ये वांगी लागवड केलेली आहेत. तर ते कशा पद्धतीने नियोजन केलं आहे, जो आपला मिरची प्लॉट होता तो आपण मिरचीचा प्लॉट खराब झाल्यानंतर बाहेर काढलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच कट्ट्यावरती आपण फक्त पाच हजार रुपयेमध्ये वांगी लागवड केलेली आहे. तर ती कशा पद्धतीने केलेली आहे हे फक्त सहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते तुम्ही हा सहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि ज्यांना वांगी लागवड करायचे आहेत त्यांनी शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम कमी खर्चामध्ये आपण वांगी पिकाचं नियोजन केलेलं आहे आणि इथून पुढेही करणार आहे. आणि जे पण आपण आपल्या वांगी पिकाला ट्रीटमेंट करणार आहे ती डेट टू डेट अपडेट याच्या यूट्यूब चॅनलवरती रीलच्या माध्यमातून किंवा संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहे. तर आपण सर्वात पहिल्यांदा याच्यावरती मिरची काढून कागद काढून घेतलेला आहे, ए टू झेड कागद गोळा केलेला आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं कट्ट आपण रोटरलेला आहेत, छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं रोटरून घेतलेला आहेत कट्टे. आणि इथं जी गवत राहिलेलं दिसतंय मित्रांनो, तर ह्याच्यावरती आपण तणनाशकाची फवारणी केलेली आहे वांगी लागवड करण्याच्या अगोदर. तर वांगी लागवड करते वेळेस हे गवत पूर्णपणे जळलेलं आहे. ह्याच्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ते तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, आपण कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. तर यात आपण याच्या पद्धतीनं असे कट्टे रोटरून गेले घेतलेले आहेत. याच्यावरती आपली मिरची होती. तुम्ही आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता की कशा पद्धतीनं मिरची प्लॉट आपण केला होता, पण तो पावसामुळे आपला गेलेला आहे. आणि त्याच कट्ट्यावरती आपण दुसरं पीक म्हणून जे आता आपण वांगी लागवड करतोय, तर ती कोणती व्हरायटी आहे ही सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फक्त सहा मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगणार आहे ते आपण कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे किंवा इथे कोणतं ठिबक टाकलेलं आहे. हे तर सर्व जुनंच आहे आपल्याजवळ, नवीन कोणतेही काही खरेदी केलेलं नाही. फक्त वांग्याची रोपे आपण विकत आणलेले आहेत आणि ट्रॅक्टर जे काय भाडं असेल आणि इकडे तिकडे थोडा खर्च आहे आणि ते आपण घरच्या घरीच केलेलं आहे बाकी सर्व. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पहा की कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, किती रोपं लावलेली आहेत. आणि आता इथून पुढे जे आपण ड्रिंचिंग वगैरे करणार आहे आपल्या या वांगी पिकाला, तर तेही आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती टाकणारच आहे की किती आळवणे घ्यायचे आहेत, किती स्प्रे घ्यायचे आहेत आणि याच्यानंतर वांगी प्लॉट डेव्हलप होणार आहे. तर चला सुरुवात करूया.
तर हे आपलं आता पूजन चालू आहे. आपण आता पूजन केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. पंचगंगा सुपर गौरव ह्या व्हरायटीची आपण वांगी लागवड करतोय. तर ही रोपं आपण मागवलेली आहेत. एक रुपया वीस पैशाने आपण तिथून जाऊन आणलेले आहेत. तर हे बघू शकता कट्ट्यावरती आपण पाणी सोडून वल्ल करून घेतलेले आहेत कट्टे. कंटिन्यू पाणी चालू आहे. आणि इथं आपण तीन फुटावरती लागण केलेली आहे वांग्याच्या रोपाची. तर तुम्ही बघू शकता आपण इथं वांग्याचं रोप लावतोय. तर हे जी वांग्याची रोपं आहेत ते आपण स्वतः नर्सरीवरती जाऊन आणलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकताय हे तिथं जे गवत राहिलं होतं आपलं, जे ट्रॅक्टर चालू असताना तुम्ही बघितलं असेल, तर ते तणनाशक मारल्यामुळे आता संपूर्ण खराब झालेलं आहे. तर आपली याच्यावरती आपण वांग्याच्या बाजूला जी आपली जागा राहिलेली आहे कट्ट्यावरती, इथं कोथिंबीर, मेथी, शेपू हे लागवड करणार आहे. आणि ह्याच्यानंतर एका महिन्यानंतर ज्यावेळेस हे सर्व भाजी आपली निघल एक महिन्यानंतर, तेव्हा वांगे पण आपले व्यवस्थित सेट झालेले असणार आहेत. तर त्यावेळेस आपण ह्याला खत टाकून, म्हणजे वरखत असेल किंवा गांडूळ खत असेल तर येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, ते टाकून आपण याच्यामधून मशीन घालणार आहे छोटी रोटर, आणि त्याच्या साहाय्यानं आपण वांग्याला भर लावणार आहे. तर आपण हे असं कमी खर्चामध्ये नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही लागवड केली असतील वांगी तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कोणती व्हरायटी कोणत्या मार्केटला चालते ही पण आपल्या आसपासच्या याच्यानुसार मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघू शकताय हे वांग्याचं रोप आहे आणि हे आहे पंचगंगा सुपर गौरव वांग्याची पाकिट आहे ब्याचं, जे तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसत असेल. तर हे आपण लागवड केलेलं आहे. बरेच जण शेतकरी मित्रांचं हे असते की तुम्ही कोणती लागवड केली त्याचा फोटो वगैरे व्हॉट्सअपला टाका. तर त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला हा वांग्याच्या बॅचचं पाकिट आहे त्याचा इथं फोटो टाकलेला आहे, तर ते तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि तुम्ही कशा पद्धतीनं वांगी नियोजन करता आपल्या प्लॉटवरती ते नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये सांगा. आणि शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या शेतीतील वेगवेगळे प्रयोग पाहण्यासाठी किंवा आपलं गावरान कुक्कुटपालन असेल, शेतीबरोबरच आपण गावरान कुक्कुटपालनसुद्धा करतो, तर त्याचेही संपूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र यूट्यूब चॅनलवरती आहे.